नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण मॅथचे काही रूल बघितले होते, जसे की संख्यांचे प्रकार आणि बेरीज व वजाबाकीचे गुणाकार भागाकाराचे नियम आपण शिकलो होतो. आज आपल्याला बघायचं आहे नवीन टॉपिक, सरळ रूप देणे किंवा Simplification. सरळ रूप देणे किंवा Simplification हा टॉपिक TCS आणि IBPSच्या खूप आवडतीचा टॉपिक आहे. याच्यामध्ये 3 किंवा 4 मार्काला क्वेश्चन येऊ शकतात, त्यासाठी काळजीपूर्वक क्वेश्चन सॉल्व्ह करणं गरजेचं आहे आणि हे तुमच्या हातचे मार्क आहे. जर याच्यामध्ये व्ही बॉडमॉस म्हणजे व्ही बॉडमॉस पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित क्वेश्चन सॉल्व्ह केला तर तुमचा एक मार्क कुठेही जाणार नाही, तुम्हाला मार्क मिळणारच आहे. जसे की बघा, व्ही म्हणजे काय, व्ही म्हणजे काय, विनॅक्युलम, विनॅक्युलम म्हणजेच काय, रेगी कंस, त्यालाच बार सुद्धा म्हटलं जातं, त्यालाच बार असं म्हटलं जातं आणि याचं साईन असतं असं, ठीक आहे. त्याच्यानंतर बी म्हणजे ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये जे दिलेले नंबर आहे ते आपल्याला सॉल्व्ह करायचे असतात. त्यानंतर असतो ऑफ, ऑफ, ऑफ म्हणजेच काय, चे, चे म्हणजेच काय, गुणाकार करायचा असतो. त्याच्यानंतर डी, डी म्हणजे डिवाइड, डिवाइड करणे म्हणजेच डिव्हिजन. एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, मल्टिप्लिकेशन, मल्टिप्लिकेशन. त्याच्यानंतर असतो ए फॉर ॲडिशन. त्याच्यानंतर लास्ट असतो आपला सबस्ट्रॅक्शन, ठीक आहे. त्याच्यानंतर लास्टचा असतो सबस्ट्रॅक्शन म्हणजेच काय करणे, वजाबाकी करणे. याच्यामध्ये जर ह्या सर्व टाईपचे साईन एकाच क्वेश्चनमध्ये जर आपल्याला मिळत असेल तर त्यामध्ये आपल्याला पहिले सॉल्व्ह करायचं आहे रेगी कंस, त्यानंतर ब्रॅकेट, नंतर ऑफ, नंतर डिव्हिजन, नंतर मल्टिप्लिकेशन, नंतर ॲडिशन आणि नंतर सबस्ट्रॅक्शन. जसे की बघा आता फॉर एक्झाम्पल जे पेपरला आलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये आलेले जे क्वेश्चन आहेत आपण तेच बघणार आहोत. जसे की बघा, जर फर्स्ट क्वेश्चन आहे 2 गुणिले 5 अधिक 25 भागिले 5, 25 भागिले 5. आता ह्या क्वेश्चनमध्ये 3 साईन दिसतात आपल्याला, कुठले कुठले, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन. मग आता याच्यामध्ये पहिलं कुठलं साईन आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल. आता बघा, विनॅक्युलम तर नाही, ब्रॅकेट पण नाही, ऑफ पण नाही, डिव्हिजन आहे बघा. डिव्हिजन म्हणजे आपल्याला पहिले हे सॉल्व्ह करावं लागेल, 25 भागिले 5.
पाच एक पाच, पाचा पाचा 25, म्हणजे इथे मिळाला तुम्हाला +5. त्याच्यानंतर डिव्हिजन झाल्यानंतर मल्टिप्लिकेशन. आता बघा, आपल्याला मिळाले 2 गुणिले 5 अधिक 5. मग आता असं दिसतंय की इथे लगेच 5 आणि 5 10 करून टाकू, पण असं न करता आपल्याला पहिले सॉल्व करावं लागेल डिव्हिजन नंतर मल्टिप्लिकेशन. म्हणजे काय, 2 गुणिले 5, 5 दुने 10, पुढचा 5 जशाच तसा, म्हणजे आन्सर किती मिळालं तुम्हाला 15. हा क्वेश्चन पोलीस भरती 2023ला आलेला क्वेश्चन आहे, 2023ला. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा चुका होऊ शकतात. कधी कधी मुलं काय करतात, डायरेक्ट सॉल्व करतात, 5 दुने इथे डायरेक्ट सॉल्व केलं जातं नाही का असं. कधी कधी यांच्या दोघांची बेरीज केली जाते, 25 आणि 5 30, 30 भागिले 5 किती होतात, 6, 6 दुने 12, म्हणजे असं केलं जातं 2 गुणिले 25 आणि 5 30 भागिले 5, 5 1 5, 5 7 30, 6 दुने 12. पण हे आन्सर पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याला सॉल्व करायचं आहे ते फक्त आणि फक्त व्ही बॉडमॉस पद्धतीने सॉल्व करायचं आहे. जसे की बघा, अजून एक एक्झाम्पल देते, 8 अधिक 8 गुणिले 8 अधिक 8 गुणिले 8 मायनस 8 भागिले 8. हा सुद्धा एक प्रिव्हियस इयर पेपरला आलेला क्वेश्चन आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला किती प्रकारचे साईन दिसत आहेत, 4 प्रकारचे, प्लस, मल्टिप्लिकेशन, मायनस, डिव्हिजन. आता याच्यामध्ये पहिले आपल्याला काय करावं लागेल, पहिले करावे लागणार आहे आपल्याला डिव्हिजन, त्याच्यानंतर करावं लागणार आहे आपल्याला मल्टिप्लिकेशन, त्याच्यानंतर काय करावं लागणार आहे आलेल्यानंतर ॲडिशन आणि नंतर सबस्ट्रॅक्शन. म्हणजे बघा पहिले करणार 8 अधिक 8 8 64 मायनस 8 भागिले 8 किती होतात, 8 1 8. बघा आता याच्यानंतर याच्यामध्ये काय करणार आहे, पहिले करणार आहोत आपण ॲडिशन. जसे की इथे आला 64 आणि 8 येतात 72, 72 मधून 1 गेला 71, तुम्हाला ॲन्सर मिळालं 71. ठीक आहे, म्हणजे इथे चुका काय होतात, कधी कधी काय केलं जातं, 8 आणि इथे 8 दिसतो, इथे 8 दिसतो, इथे मायनस आहे, इथे गुणाकार आहे. कधी कधी इथे पण चुका होतात. कधी कधी मुलं काय करतात, 8 अधिक 8 16, 16 8 126, 126 मधून 8 गेले, 126 मधून 8 गेले राहिले 122, 122 भागिले 8 असं करतात. त्यामध्ये सुद्धा क्वेश्चनमध्ये चूक होऊ शकते. म्हणजे ऑप्शन दोघं पण असतात, पण आपल्याला मेन फोकस कशावर करायचा आहे, व्ही बॉडमॉस पद्धतीवर फोकस करायचा आहे. जसे की बघा एक एक्झाम्पल आहे, 8 अधिक 11 गुणिले मायनस 4. आता याच्यामध्ये पहिले आपण काय सॉल्व करणार आहे, इथे चुका काय होतात, 11 अधिक 8 इथे डायरेक्ट 19 गुणिले मायनस 4 करून टाकतात. आता 19 चौक 76, आन्सर काय आलं मायनस 76. पण आता व्ही बॉडमॉस पद्धतीने आपण आन्सर चेक करणार आहोत काय येते. पहिले बघा इथे मल्टिप्लाय, इथे ब्रॅकेट आहे. आता आपल्याला पहिले हा ब्रॅकेट सॉल्व करावा लागेल. इथे काही नसतं म्हणजे प्लस साईन असतं, म्हणजे प्लस इंटू मायनस काय येणार आहे, ऑलवेज मायनसच येणार आहे. मग बघा 8 अधिक 11 गुणिले मायनस 4.
ठीक आहे, मग पहिले आपण मल्टिप्लिकेशन सॉल्व करणार आहे. 11 चौक 44, म्हणजे इथे आला मायनस 44 आणि इथे आहे तुमचा 8. आता 8 इथे प्लसमध्ये दिसतोय, प्लस मायनस ऑलवेज काय होतं? मायनस होतं. मग 44 मधून 8 गेले, 44 मायनस 8 आले किती? 36. पण कशामध्ये येतील तुमचे? मायनस 36. मोठ्या संख्येचं साईन आहे तुमचं मायनस 36. अशाच पद्धतीने पोलीस भरती 2024ला आलेला आपण एक क्वेश्चन सॉल्व करणार आहोत. चेक करूया. क्वेश्चन आहेत बघा, 2 गुणिले 4 मायनस 2 आणि इथे दिला आहे तुम्हाला बार. आता बघा, याच्यामध्ये मल्टिप्लिकेशन पण आहे आणि बार पण आहे. तर पण पहिले आपल्याला काय सॉल्व करावं लागणार आहे? विनॅक्युलर, म्हणजेच काय? बार. आता बघा, ह्या दोघा संख्यांच्या डोक्यावर एक लाईन दिलेली, तिलाच काय म्हटलं जातं? बार म्हटलं जातं. आता बघा, 4 मायनस 2 किती येतात? 2. म्हणजे इथे आला तुमचा 2. मग 2 गुणिले 2, बेदुने 4, हे आलं तुमचं राईट आन्सर. हा पेपर पोलीस भरती 2024ला आलेला क्वेश्चन आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे बघा, 3 अधिक 2 अधिक 2 मायनस 4 अधिक 6 आणि याच्यावर दिलेला आहे तुम्हाला बार आणि इकडे दिलेला आहे खाली, इकडे खाली दिलेला आहे डिवायडेड बाय 2, इकडे पुढे समोर दिलेला आहे डिवायडेड बाय 2. आता याच्यामध्ये बघा, आपल्याला सॉल्व करताना पहिले सॉल्व काय करायचं आहे? बार सॉल्व करायचा आहे. आता हा बार फक्त 4 आणि 6वरच आहे. बार कशावर दिसतोय आपल्याला? 4 आणि 6वरच दिसतोय, म्हणजे आपल्याला फक्त हे दोघंच डिजिट बघावे लागतील. मग बघा, जशाच तसं लिहून घेऊ आपण. 3 अधिक 2 मायनस जशाच तसा 4 अधिक 6 किती होतात? 10 भागिले 2. म्हणजे आपण पहिले हा बार सॉल्व केला. बार नंतर आता ब्रॅकेट नाही आहे, ऑफ पण नाही आहे, डिव्हिजन आहे, म्हणजे डायरेक्ट डिव्हिजन करणार आहोत. मग 3 अधिक 2 मायनस 10 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10, इथे तुम्हाला मिळतो मायनस 5. म्हणजे बघा, 3 अधिक 2 मायनस 5. ठीक आहे, 3 अधिक 2 बरोबर किती आला? मायनस 5. आता याच्यामध्ये काहीही करू शकता तुम्ही, पहिले हे सॉल्व करा किंवा हे करा, पण आपल्याला पहिले ॲडिशन सांगितली, मग आपण पहिले ॲडिशनच करू. 3 अधिक 2 बरोबर आला 5, 5 मायनस 5 बरोबर. बघा, एक प्लस आहे, एक मायनस आहे, 5 मधून 5 गेले 0, तुमचा आन्सर मिळाला तुम्हाला 0.